अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चैत्र महिन्याची पहिली पौर्णिमा, म्हणजे मराठी महिने जे असतात आपले चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, हे मराठी महिन्याची उद्याची पहिली पौर्णिमा. आणि चैत्र पौर्णिमा ही खूप अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावशाली ही पौर्णिमा आहे. आणि ह्या पौर्णिमेला आपण काही विशेष सेवा उपाय जर केले तर आपल्या आयुष्यात नक्की आपल्याला संकटातून दूर होऊन आनंद मिळतो, दुःख जाऊन सुख मिळतं. आपण उद्यापासून म्हणजे उद्या पौर्णिमा आहे, ह्या पौर्णिमेपासून आपल्याला बारा पौर्णिमा म्हणजे चैत्राची पौर्णिमा, वैशाखची पौर्णिमा, ज्येष्ठची पौर्णिमा, म्हणजे मराठी महिन्याच्या बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा आपल्याला कुलदेवीची एक सेवा करायची आहे. ह्या सेवेमुळं तुमच्या घरातील पैशाच्या अडचणी, काही संकट असतील, काही दोष असतील ते सगळे दूर होतील, पैसा येईल. कारण कुलदेवी कुलाचार हा पाळलाच पाहिजे आपण आणि कुलदेवीची जेवढी सेवा आपण करू तेवढा आपल्याला फायदा आहे. कुलदेवी म्हणजे आपली आई आणि कुलदैवत म्हणजे आपले वडील. मग आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. म्हणून तुम्हाला मी उद्या एक उद्यापासून बारा पौर्णिमा एक सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही केला करत करा, त्यामुळं काय होईल, तुमच्या मुलांना नोकरी लागत नसेल नोकरी लागेल, मुलांची लग्न होत नसतील लग्न होतील, तुमचा व्यवसाय अडचणीत असेल तर व्यवसायात वाढ होईल, तुमच्या घरात कुठलीही अडचण असेल ती दूर होईल. हा उपाय मी सांगितलेला नक्की करा, तुम्हाला त्याचं फळ मिळणारच. कारण आपली आई मुलांना चांगलाच आशीर्वाद देते, पण आईची काय अपेक्षा असते, आपल्याला थोडंसं खाऊ घालावं, वेळच्या वेळी जेवायला घालावं ही अपेक्षा असते. आणि म्हणून तुम्हाला मी उद्यापासून बारा पौर्णिमा एक सेवा सांगणार आहे. काय करायचं बघा, प्रत्येक पौर्णिमाला तर तुम्ही घरच्या घरी केंद्रातली सत्यनारायण करताच, तशी तुम्हाला उद्यापासून बारा पौर्णिमा तुम्हाला सत्यनारायणची पूजा घालायची. ही सत्यनारायणची पूजा जी आहे ती तुम्हाला एखाद्या ब्राह्मणाला बोलवून त्याचं पठण करून घालायची आहे. कारण कसं होतं, आपण आपल्या घरच्या घरी जी पूजा करतो त्यापेक्षा ब्राह्मणाला बोलवून जर आपण पूजा केली, त्याला शिदा दिला, ब्राह्मणाला शिदा दिला तर त्याचं दान दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल. आणि सत्यनारायणची पूजा जी आहे ती ब्राह्मणाला बोलवून केल्यामुळे आपली पूजा जी सत्यनारायणची आहे ती अगदी विधिपूर्वक होईल.
आणि त्याचबरोबर उद्यापासून आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला एक सवासणी जेवायला घालायची आहे आणि तिची ओटी भरायची आहे. कारण जी सवासणी आहे ती साक्षात तुळजाभवानी माता आहे आणि तिची आपण ओटी भरतोय आणि माता तुळजाभवानीला आपण जेवण देतोय, ह्याचं पुण्य आपल्याला मिळेल. कारण प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीला तुळजापूरला जाता येत नाही किंवा आपली जी कुलदेवी आहे तिथपर्यंत जाता येत नाही. आपण मी तर सांगते वर्षातून एकदा तुम्ही तुळजाभवानीला म्हणजे तुमच्या कुलदेवीला कुलदैवताला जायलाच पाहिजे. जे काय रीतिरिवाज आहेत ते तुम्ही वर्षातून एकदा केलेच पाहिजे. जसं तुम्ही कसं माहेरी जाता, मुली कशा माहेरी जातात, तसं तुम्ही देवीला कुलदैवताला आणि कुलदेवीला नक्की वर्षातून एकदा जा. त्यांचं काय आहेर माहेर जे आहे ते करा, तुम्हाला ते फळ मिळाल्याशिवाय चांगलं राहणार नाही आहे. आणि म्हणून सांगते, ज्यांना अडचण आहे, ज्यांना जाणं शक्यच नाही, ज्यांची कुलदैवत कुलदेवी खूप लांब आहे, त्यांनी उद्यापासून प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण आणि एक सवासणी वाढायची. त्या सवासणीची तुमच्या ऐपतीनुसार ब्लाऊज पीस, नारळ जे काय असेल ती ओटी भरायची आणि त्यानंतर त्या सवासणीला नमस्कार करायचा. त्या सवासणीला एक फुलाची वेणी द्यायची. त्यामुळं तुम्हाला साक्षात तुळजाभवानीची पूजा केल्याचं पुण्य मिळेल. हे केल्यानंतर सत्यनारायणचा फायदा काय होईल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. आणि ब्राह्मणाला बोलवून केल्यामुळं तुम्हाला ब्राह्मणाला जे धान्य सीधा दान देता त्याचं पुण्य मिळेल. म्हणून तुम्हाला उद्यापासून बारा पौर्णिमा सत्यनारायणची पूजा करायची आहे ब्राह्मणाला बोलवून आणि तुम्हाला सवासणी एक वाढायची आहे, त्या सवासणीची ओटी भरायची आहे, कुल कुलाचार पाळायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आसपास जवळपास कुठे तुळजाभवानीचं मंदिर असेल तर तिथेही जाऊन तुम्ही ओटी भरा. महालक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही ओटी भरा. कुठल्याही देवीचं मंदिर जर तुमच्या आसपास असेल तर तुम्ही उद्या तुळजाभवानीची ओटी भरतोय असं समजून तिथे जाऊन तुम्ही तुळज ओटी भरा. ब्लाऊज पीस, नारळ जे काय आहे ते, टॉवेल टोपी. आणि मी आवर्जून सांगते की ज्यावेळेला तुम्ही ओटी भरता तुळजाभवानीची किंवा एखाद्या सवासणीची, त्यावेळेला तुम्ही ब्लाऊज पीस नारळ बरोबर टाव टॉवेल टोपी द्या, कारण त्या जोडप्याचा आहेर असतो आणि त्या टॉवेल टोपी बरोबरच ओटी द्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातल्या अडचणी पैशाच्या असू द्यात, मुलांच्या लग्नाच्या असू द्यात, मुलांच्या नोकरीच्या असू द्यात, तुमच्या व्यवसायाच्या असू द्यात किंवा पतीच्या व्यवसायाच्या असू द्यात, नक्की तुम्हाला भरभरून <clears throat> फायदा होणार, लक्ष्मी प्राप्ती होणार, तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या अडचणी दूर होणार. हा उपाय जो मी सांगितला हा उपाय केंद्रानुसार आहे आणि हा उपाय तुम्ही निश्चित करा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की ह्याचं फळ मिळेल.
आणि अजून एक सांगते की जाता जाता तुमच्या दारामध्ये एखादी गरीब व्यक्ती आली, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, मुलं असू देत, मुली असू दे, कुणी असू दे, त्याला घासभर खायला घाला, त्यामुळे तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल. कधीही कोणाला उपाशी पाठवू नका. तुमच्या हातून एक घास जरी कोणाच्या मुखात गेला तर तो फार पुण्याचं काम आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही कोणाला वाईट बोलू नका, कोणाला उपाशी पाठवू नका. तुमच्या घरात काहीच नसेल तर तुम्ही एक घास काहीतरी खायला द्या, पाणी तरी निदान द्या. बघा, दत्त महाराज ज्यावेळेला शिरोळ नगरीमध्ये आले त्यावेळेला एका ब्राह्मणाच्या घरामध्ये उतरले आणि त्या ब्राह्मणाची परिस्थिती खूप गरीब असताना सुद्धा त्या ब्राह्मणाच्या पत्नीने दत्त महाराजांना कण्या, म ज्या ज्वारीच्या कण्या असतात त्या शिजवून तिच्याकडे वाढायला पात्र नसताना सुद्धा तिनं दगडावरती त्या कण्या वाढल्या आणि तेवढं पुण्याचं काम तिनं केलं. तसं तुम्ही आम्ही कुणाला नाही कुणाला मुखात गरीबाला दान करा, गरीबाला जेवायला घाला. हे तुम्हाला जर केलं तर त्याचं फळ निश्चित मिळेल. उद्यापासून बारा पौर्णिमा सत्यनारायण पूजा ब्राह्मणाला बोलवून घाला. एखादी स्त्री सवासनी जेवायला घालून तिची ओटी भरा. तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी स्थिर राहील, मुलांची लग्न होतील, मुलांच्या नोकरीचे कामं होतील, व्यवसायात वाढ होईल. कुठलीही घरातली अडचण असेल ती नक्की दूर होईल, एवढं मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. हा उपाय तुम्ही उद्यापासून करायला सुरू करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.